आम्ही पिंपरी चिंचवड मधन आले काय तुम्ही बोर्ड लावून सरी आमच्यावर केलेले अन्याय ते आम्ही ते बोर्ड लावून चाललोय आम्ही आता मंत्रालय मंत्री साहेबांना ची भेट घेऊन आम्हाला न्याय द्या म्हणून आम्ही त्यांच्याकडे साकडं घालणार आहे आम्ही तिथून खेरगाव मधनं चालत आलो काय नक्की मागणी आहे तुमची काय झालं होतं आमचा एक शिल्लक कारणावरून त्यांनी जातीवाचक शिवीगाळ करून बा पोराला मारहाण केली त्याच्यावरून वाद सुरू केला आणि त्याचा असं एक गोल सर्कल बनवला की आमच्यावर अन्यायावर अन्याय अत्याचारावर अत्याचार करायला लावले आम्हाला दोन तीन वेळा घरात घुसून काय मारलं पोलिसांकडून काय का मारायला लावलं अजून बोगस कारवाई करून आमचं बाथरूम काय पाडायला लावलं आमचं पाणी बंद केलं आमचं सरकारनं पाणी बंद केल्याला आम्हाला सांगितलं पण नाही त्यांनी आणि आम्ही जा विचारायला गेल्यावर महानगर महानगरपालिका म्हणते की आमच्या अधिकाऱ्यांची नाव आलेली आहेत ना मोदी ती महाग घ्या मग करून देतो आणि पोलीस प्रशासनाकडे गेलो तर ते पण तसेच म्हणतात आणि जे गैर अर्जदार आहेत ज्यांनी हे सगळं करायला लावलंय सगळं रचलंय सगळं खोतांड सगळं रचलंय त्यांच्यावर तर ते कारवाई करायलाच तयार नाहीयेत त्यांच्याकडे जायच्या आधीच म्हणतात मिटवून घ्या अहो तुम्ही कंप्लेंट नाही घेतली तर आम्ही मिटवून काय घेणार आहे काय आम्हाला फक्त साहेबांनी न्याय द्यावा आमची कंप्लेंट इथं मुंबईतच दाखल करावी आणि इथं आम्ही जो जोपर्यंत मुख्यमंत्री साहेब कारवाई इथून करत कर नाही त्यावर आम्ही आझाद महिन्यावर राहणार रेश्मा चव्हाण चालत কুঠুন আলোয় তুমি